शाहसाहेब नमस्ते. आज आपण साखरवाडीमध्ये अनेक अनेक महिला आपल्या बरोबर आल्यात. काय नक्की कशासाठी आल्यात महिला, काय सांगताल?
आज एकतर इथं उपमुख्यमंत्री अजितदादांची सभा आहे. या सभेला आलेल्या महिलांमध्ये ह्या महिला ज्या आलेल्या आहेत त्या अजित मल्टीस्टेट या क्रेडिट कॉपरेटिव्ह सोसायटीने या सर्व महिलांची मोठ्या प्रमाणात फसवणूक केलेली आहे. त्याच्या विरोधात दाद मागण्याचं निवेदन सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांना देणार आहे. मला खात्री आहे दादांच्या बहिणींना दादा निश्चित न्याय देतील. आमचे फलटणचे दादा रणजित दादाही आमच्या बरोबर आहेत. भारतीय जनता पार्टी म्हणून शहराध्यक्ष म्हणून मी ह्यांच्या बरोबर आहे आणि आम्ही सगळे मिळून आज दाद मागतोय. मोठ्या प्रमाणात माजी आमदार अशोक टेकवडे आणि त्यांच्या पत्नी यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी या सर्व महिलांची फसवणूक केली आहे. त्याच्या विरोधात आज आम्ही दाद मागतोय. आज सभेला आलोय, तिथं निवेदन पण देणार आहे. निवेदन देऊन आज आम्ही मागणी करणार आहे की याच्यावर MPIDचा कायद्याखाली कारवाई करा.
तुम्ही
सभा आहे, निवेदन द्यायला आलो.
निवेदन द्यायला आहे.
हा.
आणि अनेक महिला आहेत, काय सांगचाल?
काय नाही, आज अजितदादांची सभा आहे इथं आणि आमची तक्रार बी त्यांच्या समोर मांडायचं, आमचं म्हणणं बी मांडायचं, म्हणून आम्ही सभेला बी आणि अजितदादांच्या साठी त्यांच्या मागे बी हा निवेदन द्यायला आलेलो आहे.
आज तुम्ही अजितदादांना निवेदन द्यायला आलात.
अजितदादाला निवेदन द्यायला आलो.
बर, दादा ऐकतील का निवेदन तुमचं?
आणि आमची तक्रार पण आहे, येणार की 100% येणार.
येणार. दादा ऐकतील तुमचं निवेदन?
ऐकणार, 100% ऐकणार.
काय?
हो, रणजित दादा असतील की.
दादा पण असतील.
100%, हो.
काय नक्की काय झालंय तुमच्याबरोबर?
काय आता काय फसवणूक झाली म्हणून ती आम्हाला काय कुठं बचत गटात काहीच भेटत नाही, काय नाही. बँकेचे अकाउंट लॉक केलेत आणि गटात पण आम्हाला भेटत नाही.
तुम्ही काय सांगचाल?
आमची फसवणूक झालेली आहे, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्ही इथे सभेला आले.